नमस्कार मित्रांनो, नाना पाटेकर हे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील असे अभिनेते आहेत ज्यांनी फक्त आपल्या आवाजाच्या व संवादफेकीच्या कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. नाना यांना अनोख्या अभिनय शैलीसाठी अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. इतर अभिनेत्यांसारखा रेखीव चेहरा नसताना देखील फक्त अभिनयाच्या जोरावर ते राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि फिल्मफेअर पुरस्कार विजेते ठरले. प्रत्येक वयातील प्रेक्षक हा नानांचा चाहता आहे. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्याच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव नीलकांती पाटेकर आहे. नाना पाटेकर थिएटरमध्ये काम करत असताना नीलकांती नावाच्या अभिनेत्रीच्या प्रेमात पडले होते. नीलकांती या आधी बँकेत कामाला होत्या. त्यांना दरमहा पंचवीसशे रुपये पगार होता आणि नाना हे एक शोमधून पन्नास रुपये कमवायचे. नीलकांती या चित्रपटांमध्ये फारशा सक्रिय नव्हत्या, मात्र त्यांनी नानाला कायमच पाठिंबा दिला. त्यांना मल्हार नावाचा एकुलता एक मुलगा देखील आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून नाना व त्यांची पत्नी हे वेगळे झाले आहेत. मल्हार हा त्याच्या आईसोबत राहतो तर नाना पाटेकर हे एकटे राहतात. आणि यामागचं कारण म्हणजेच अभिनेत्री मनीषा कोयराला. मनीषा कोयरालासोबत नाना पाटेकर यांचे अनेकदा अफेअरच्या चर्चा सुरू होत्या आणि याच कारणामुळे नीलकांती या नाना यांच्यापासून वेगळ्या राहू लागल्या. तर मित्रांनो, तुम्हाला नाना पाटेकर यांचा अभिनय आवडतो का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.